नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने शहरात खळबळ. विटा शहरातील मायणी रोडवरील जय मल्टीपर्पज हॉलच्या पाठीमागील भिंतीजवळ असणाऱ्या मोकळ्या जागेमध्ये अंदाजे वयवर्ष पन्नास असणाऱ्या अज्ञात पुरुष व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. त्या दरम्यान जय मल्टीपर्पज हॉलच्या परिसरात जास्त प्रमाणात दुर्गंधी येऊ लागली. ही दुर्गंधी कोठून येत आहे याची तपासणी केल्यानंतर पाठीमागील भिंतीजवळ अज्ञात व्यक्तीचा मृतदेह मिळून आला. हा मृतदेह गेल्या काही दिवसांपासून सतत होणाऱ्या पावसामुळे कुजला आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली होती. त्यावेळी हॉलच्या मालकाने पोलिसांना या मृतदेहासंदर्भात माहिती दिली. तत्काळ पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व घटनेचा पंचनामा करण्यास सुरुवात केली. मृतदेह पूर्णपणे ओळखण्याच्या पलीकडे असणाऱ्या अवस्थेत होता आणि तो मृतदेह कुजल्यामुळे या मृतदेहाची ओळख पटवणे पोलिसांसाठी एक प्रकारे आव्हानच असणार आहे. यावेळी कुजलेल्या मृतदेहाचे पोस्टमार्टम जागेवरच करण्यात आले. यावेळी प्रचंड मोठी दुर्गंधी संपूर्ण परिसरात पसरली होती. मृतदेहाच्या पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतरच नेमका मृत्यू कसा झाला याची माहिती समोर येणार आहे. त्यानंतरच घातपात की नैसर्गिक मृत्यू हे समजून येणार आहे. घटनेचा अधिक तपास विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने व त्यांची टीम करीत आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.